रामकृष्ण आरे आता आम्ही संतभूमी देहूमध्ये पोचलो आहोत देहूमधील नांदुरकी वृक्ष तुकाराम बीच व तुकाराम महाराज वैकुंठाला कसे गमन झाले याबद्दल येथील माऊली आम्हाला सांगत आहेत ते आपण जाणून घेऊ माऊलींच्या तोंडून रामकृष्ण आरे ऐका लक्षात घ्या हे जे झाडे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूप हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा भरा अजून पाच मिनिटांनी अप्पू भरल्या जातं म्हणजे फाल्गुन वद्य धोतिया थोडी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग असते त्या दिवशी हे झाड दिवसा अजून पाच मिनिटांनी अप्पोआरलं जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला शड़ा शड़ा बंदेर बंदेर की तिथं पांडुरंगाची स्वयंभू आहे हे पंढरपुरावर ना देव या ठिकाणी आलेले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर आहे शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीच ना एक महिलावरती या बघू परंतु तिथली शेळा ज्या शिळेवरती तुकाराम मर्दांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगार जन्मास्थान आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगरीतना तीन मैला बाजूला आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांचं वैकुंठ संताजी जगनाडे मधी तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर आम्ही तुमची सेवा कर आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागावून ते वारले जात वारल्याच्या नंतर तिथले गौकरी म्हणजे ना एक पाच ते सहा महिलांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत गाडायचा प्रयत्न करतात प्रेत काही गाडले जातो ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरला खाली येतात आणि एक वंधळ माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जात तसेच ते निळोबर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव त्या गावावर ना ते इथं था। येतात येथ आले त्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजीनासाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही आहे त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाले त्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागे बोलाविले कोणी प्रथुल वाचून आला शिक्का नेळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा तुकयाचा धावा करत मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे तुझा धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस सडे दे। असे निळोपर आहे पंढरंगाला म्हणतात नंतर पंढरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावर ना खाली बनवतात तशीच त्यांची मुलगी बागीरती तुकाराम बीज झाल्याच्या तिसऱ्या दिवशी रंगापंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर तेया कर। तेया कर। ती तिसऱ्या दिवशी येते वडील विचारता जातात म्हणून ती शासरीवर न्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला इंद्राणीच्या डोहा उडी मारणे तर ती इंद्राणीच्या डोहा उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वत मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात तारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम भेट भेटून बस मी तुकाराम इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाडवे झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो अंतात कळे वेटो अम्मासी पावला कुणी स्वैत झाला गुप्त तुका बोला तुकाराम महाराज की जय आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या भक्तिशक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद